नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्त्वाचे अपडेट्स पाहूया. आगामी काही दिवसामध्ये मोसमी पाऊस अधिक सक्रिय होण्याची शक्यता असून हवामान विभागाने मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांना आजपासून सतर्कतेचा इशारा दिलाय. विशेषतः चौदा आणि पंधरा जून रोजी या भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तामिळनाडू आणि दक्षिण महाराष्ट्र दरम्यान द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. याचबरोबर उत्तर ओडिसा आणि जवळच्या भागामध्ये वाऱ्यांची चक्राकार स्थिती निर्माण झाली असून ही स्थिती दक्षिण महाराष्ट्राकडे सरकत आहे. परिणामी राज्यात मोसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची चिन्हे दिसते आहे. या कालावधीमध्ये प्रामुख्याने दक्षिण कोकणासह इतर जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यात बारा ते सतरा जून या कालावधीमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यानुसार मुंबईसह ठाणे आणि रायगड जिल्ह्याला आजपासून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई तसेच ठाणे परिसरामध्ये शनिवारी आणि रविवारी पावसाचा जोर सर्वाधिक असेल आणि या कालावधीत जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. महत्त्वाचे अपडेट्स पावसासंदर्भात आपण पाहत आहात. काही भागात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. येत्या दोन तीन दिवसात मुंबई आणि परिसरामध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहावे असा सल्ला हवामान विभागाने दिलेला आहे.